जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
नमस्कार, Janta thanedar न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पोषण अभियान अंतर्गत संगमनेर खुर्द गावामध्ये पोषण माह साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती प्रकल्प अधिकारी अनिता मोरे मॅडम, गडगे मॅडम, सरपंच श्वेताताई मंडलिक, उपसरपंच गणेश शिंदे, ग्रामसेवक पवार साहेब, डॉक्टर गुंजाळ मॅडम, रोहिणीताई गुंजाळ यांसह या कार्यक्रमात गरोदर माता, स्तनदा माता तसेच किशोरी मुली, 0 ते 6 वर्ष मुले मुली यांना पूरक पोषण आहारविषयी माहिती देण्यात आली. महिलांनी वेगवेगळ्या पौष्टिक पाककृती करून आणल्या होत्या. त्या पाककृतीमधून गरोदर मातेसाठी कोणती पाककृती उपयुक्त आहे, त्या पाककृती बनवणाऱ्या महिलेचा नंबर काढून बक्षीस देण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी चांगले मार्गदर्शन केले. Janta thanedar न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
तर आज या ठिकाणी मी तुम्हाला गर्भिणीबद्दल माहिती देणार आहे. गर्भिणीचा कसा असतं 9 महिन्याचा पिरियड, त्याचे काही टप्पे असतात. तसे 9 महिन्यांचे 9 दिवस, 9 महिन्यांचे 9 टप्पे असतात, पण बेसिकली 3 टप्प्यामध्ये विभागणी केलेली आहे. पहिले 3 महिने, नंतर चौथा, पाचवा, सहावा हा एक महिना, सातवा ते नववा महिना. तर पहिल्या महिन्यामध्ये कसं वागलं पाहिजे, काय काय आहार केला पाहिजे, कशी काळजी घेतली गेली पाहिजे, ते तुम्हाला मी मग सांगितलेलं आहे. चौथ्यानंतर मग आहार विहारासोबतच आपण कसं तपासणी केल्या पाहिजे, कोणकोणते आवश्यक घटक, आपल्याला ब्लड रिपोर्ट्स कसे पाहिजे, त्यानुसार आपण पुढच्या 7व्या, 8व्या, 9व्या महिन्यासाठी लागणं आहे. म्हणजे जेव्हा तो शेवटचा जो काळ असतो ज्यामध्ये खरंच आपल्याला खूप गरज आहे बाळाच्या व्यवस्थित वाढीची, त्याचे टप्पे आपल्याला ह्या 2 टप्प्यांमध्येच पूर्ण करावे लागतात. पहिले 2 टप्पे आपण जेव्हा पूर्ण करू तेव्हाच ते आपल्याला व्यवस्थित जी पाहिजे आपल्याला मांडणी ती आपल्याला 7व्या, 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये पाहायला मिळते. कारण एकदम आपण 7व्या 8व्या महिन्यात काही जादू करू शकत नाही कोणत्या गोष्टीची. त्यामुळे मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना की पहिल्या महिन्यापासूनचा टप्पा खूप आवश्यक आहे. पहिला महिना ते 6व्या महिन्यापर्यंतचा जो बारीक सारीक गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. बेसिकली घरातील व्यवस्थित झोप होण्यापासून आपला आहार विहार दररोज कसा घेतो, आपण कसं वागतो, गर्भसंस्कार पण खूप, आता मॅडम तिथे म्हटलं ना, गर्भसंस्कार खूप महत्वाचे आहेत. जे गर्भावर जे संस्कार आपल्याकडून होतात, आपण जसे वागतो दिवसभर घरामध्ये, त्याचा खूप परिणाम होतो आपल्या बॉडीला. आता आपण महाभारतात तर पाहिलेलंच आहे कसे संस्कार होतात, कसे थोडा जर निम्मे जरी आपल्याला कळालं तरी पुढचं आपल्याला कळत नाही ना, असं होतं. तसं त्यानुसार आहे की सगळ्याच गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजे बारीक सारीक. आणि बेसिक मी तुम्हाला सांगितलेली कोणती गोष्ट आहे की हा आजार नाहीये हे पहिल्या आधी मनातून काढा, तेव्हाच तुम्ही एकदम फ्रेश राहाल. जेव्हा ही गर्भिणी फ्रेश राहते तेव्हा तिची सायकोलॉजी चांगली आली की ॲसिडिटी कमी होते. हा माझ्या सगळ्या पेशंटचा माझा अनुभव आहे, मी तुम्हाला तो सांगते की तो खूप महत्त्वाचा आहे. नाही आता मला मळमळच होणार आहे, आता मला ही 4 महिने राहतील की 9 महिने राहतील, अशी जी वाटते ना मॅडम मला खूपच थकवा येतो, तो थकवा असतो, तो असा त्रासदायक थकवा असतो, एक लक्षात घ्या. थोडा आज जर असं वाटतं मूड स्विंग असतात ते, सकाळी एकदम खूप फ्रेश वाटतं, दुपारी एकदम असं एकदम गळायसारखं वाटतं, पण घाबरून नाही जायचं की ते थोड्या दोलायमान परिस्थिती असते. अशा गोष्टी सगळ्या राहतात, टप्प्याटप्प्याने सगळ्या व्यवस्थित चेकअप करत जा, जा आवश्यक असतात. मला काही होणारच नाही, मला मागच्याच काही झालंच नव्हतं, यावेळेस अशा आविर्भावात काहीच राहू नका, कारण कधी काय होतं सांगता येत नाही आजकाल. अनेकदा असं होतं की चौथ्या पाचव्यामध्ये समजा जर डेंग्यू झाला तर तो खूप घातक असतो. त्यासाठी आधी इम्युनिटी चांगली पाहिजे, म्हणजे तो डेंग्यू जो आहे तो ॲडमिट राहून किंवा टॅबलेटने तो कव्हर होतो. असं एकदम नाही आता झाला डेंग्यू आता मी काय करू आणि तुम्ही आता खूप हाय लेवलचे औषध असं करून उपयोग होतच नाही. त्याच्यासाठी अगोदर पहिल्या महिन्यापासूनच तुमची चांगली स्वतःची सगळी एकदम तुम्ही कणखर पाहिजे, तेव्हा तुम्ही आलेल्या कोणत्याही संकटाला सामोरे जाणार आहे, तर ते आवश्यक आहे. Okay, thank you.
आज या ठिकाणी महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय संगमनेर आणि संगमनेर खुर्द विभाग आणि पोषण अभियान या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज या ठिकाणी मला बोलावलं आणि माझं स्वागत केलं आणि आज मला बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी आपल्या गडगे मॅडम यांचं आभार मानते आणि मनापासून कौतुक करते. कारण या ठिकाणी खूप सुंदर असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या ठिकाणी बघा, सुंदर असं सर्व पोषण आहार आपण या ठिकाणी बनवून आणला आणि सर्व सुंदर भाजीपाल्याचं प्रदर्शन त्याप्रमाणे आणि सुंदर असं आपण ICDSचा लोगो काढला. ही एक सुद्धा कला आहे आपल्यामध्ये. बघा, आपण एक स्त्री शक्ती आहोत, आपल्यामध्ये सर्व देवीचं रूप आहे. हे आपण आपलं आत्मचिंतन केलं पाहिजे. म्हणजे आपण एक शक्ती आहोत, आपल्यामध्ये सर्व काही आहे, आपण देवीच आहोत. म्हणजे आपण स्वतःला पहिलं मोठं मानलं पाहिजे, म्हणजे आपण स्वतःला पहिलं डिमांड द्या, असं या ठिकाणी मी सांगू इच्छिते. एकच सांगू इच्छिते, गुंजाळ मॅडमनी आपण सर्व सांगितलंय कसा आहार घ्यायचा, बाळाची वाढ कशी होते, बाळ जन्माला येण्याच्या अगोदरपासून जन्माला येईपर्यंत आपण त्याचं संगोपन कसं केलं पाहिजे. त्याचप्रमाणे गडगे मॅडमनी सुद्धा सुंदर अशी माहिती दिली, त्यांची शासकीय त्यांनी माहिती दिलेली आहे.
पुढे येऊन बसा.
परत एकदा आपण छानस सुरुवात करूया. सगळ्यांना कंटाळा आलाय आपल्याला, पण तरी एकदा मी म्हणतेय, सही पोषण. तुम्ही सगळ्यांनी एकदा देश रोशन म्हणायचं. सही पोषण देश रोशन, सही पोषण देश रोशन. छान. आपण आज राष्ट्रीय पोषण महाकार्यक्रमासाठी छानशा संख्येनं उपस्थित झालात. खरंच खूप अभिनंदन तुमच्या सर्वांचं. अंगणवाडी ताईंना छान असा तुम्ही प्रतिसाद दिलाय. आजपर्यंत मी बऱ्या म्हणजे मला असं वाटतं मी इथं 10 वर्ष झाले अंगणवाडीत आहे, पण कधीच एवढा सहभाग मला दिसला नव्हता. सर्वात महत्त्वाचं हा जो पदार्थांचा सहभाग खूप छान वाटलाय. सर्वांनी अगदी प्रत्येकीने हिरिरीने सहभाग घेऊन अगदी प्रत्येक महिलेने स्वतःचा काही ना काही पदार्थ इथे करून आणलाय. तर नक्कीच छान गोष्ट आहे की आज अंगणवाडी ताईची ओळख प्रत्येक घरामध्ये झाली ही आम्हाला यावरून लक्षात येते की अंगणवाडी ताईनं त्या ठिकाणी फोन केला किंवा घरी जाऊन सांगितलं असेल आणि तुम्ही तिचा शब्द पाळलात, ऐकलात, ही फार महत्वाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि त्यामुळे आज अंगणवाडी ताई तिच्या गावामध्ये नक्कीच एक छानशी जागा तिने निर्माण केली आहे असं यामधून दिसतंय. लाडक्या बहिणी योजनेमुळे असो, कोणत्याही योजनेमुळे असो, पण तिनं तिच्या गावामध्ये छानशी जागा निर्माण केलेली आहे हे आज आम्हाला दिसतंय. आणि सगळ्यांनी छानसे पदार्थ आणलेत. आता ताईंनी सांगितलंय की त्या पदार्थांचे नंबर देखील काढायचे, तर नक्कीच आपण त्याची जे काही आज सर्व उपस्थित आहे त्यांच्या ह्याच्यातून आपण त्यांना त्याची चव घ्यायला सांगू आणि एक त्याच्यातून ज्यांची छान पदार्थ वाटतील तर त्यांचे नंबर काढूया की जेणेकरून तुम्हाला पुढच्या वेळी असं वाटेल की आज यावेळी जर नाही आला तरी पुढच्या वेळी माझा नंबर नक्की असला पाहिजे. नक्कीच. हा, चला मॅडम.
आज आपल्या संगमनेर खुर्दमध्ये पोषण आहार निमित्त आपण सगळेजण जमलेलो आहोत. तर आपल्याला पोषण आहारामध्ये पहिल्या गरोदरपणात पहिल्या महिन्यापासून तर 9व्या महिन्यापर्यंत आपल्या गुंजाळ मॅडमनी सगळं पूर्ण माहिती सांगितली. आता मी त्या पुढची सांगते. जर पहिले बाळ जन्माला आल्यानंतर तिथून पुढचं म्हणजे 9व्या महिन्यात ज्यावेळेस बाळ जन्माला येतं, तर तिथून पुढं बाळाचं पहिलं लसीकरण हे मातेचं दूध असतं. तर आपल्याला बाळ जन्माला आल्यानंतर, जन्म झाल्यानंतर 1 तासाच्या आत किंवा 1 तासानंतर लगेच आईचं दूध पाजायचं आहे, कारण ते पहिलं लसीकरण असतं बाळाचं. त्यानंतर बाळाला दूध पाजल्यानंतर त्या बाळाला BCG आणि कावीळ या 2 लसी जन्मानंतर लगेच दिले, म्हणजे पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी देणं गरजेचं आहे. त्यानंतर बाळाला 6 महिने आपण फक्त आईचं दूध पाजतो. 6 महिने त्याला वरचं पाणी सुद्धा देणं गरजेचं नसतं. 6 महिन्यानंतर बाळाला पूरक पोषण आहार द्यायचा आहे 6 महिन्याचं बाळ झाल्यानंतर. मग आपण तो वरचा आहार कसा द्यायचा हे सुद्धा आपण बाळाच्या आईला म्हणजे स्तनदा मातेला समजून सांगणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस पहिलंच बाळ असतं त्यावेळेस त्या मातेला माहीत नसतं कसा आहार द्यायचा. तर तो आहार आहे ना आपल्याला डाळीचं म्हणजे पेजेसारखं एकदम पातळ डाळीचं पाणी किंवा भाताचं असं पाण्यासारखं थोडंसं द्यायचं. नंतर जसं जसं बाळाची भूक वाढेल तसं तसं तो आहार घट्ट स्वरूपात द्यायचा आहे. आणि जसं आहार वाढेल तसं तसं बाळ जसं जसं आहार वाढतं तसं तसं बाळाच्या आहारात बदल करायचा, म्हणजे वाढ करायची त्या आहारात. आणि ज्या वेळेस बाळ स्वतः खायला लागेल स्वतःच्या हाताने, त्यावेळेस आपल्या ताटात बसून त्याला स्वतःच्या हाताने खाल्लं पाहिजे असं शिकवायचं. आणि एवढं बोलून मी माझं
आता सगळी माहिती तर सगळ्यांनी दिलेलीच आहे आणि थोड्या वेळात मी फक्त बाळाचं लसीकरणाबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. ताईंनी, आशा ताईंनी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे बाळाच्या खाण्यापिण्याविषयी. तर बाळाचं लसीकरण हे जन्म झाल्याबरोबर जन्मता बाळाला BCG देतात आणि त्याचबरोबर आईचं चिकयुक्त दूध ते एक बाळाचं पहिलं लसीकरण असतं. त्यानंतर हिपॅटायटिस बी कावीळचं ते एक लसीकरण असतं जन्मता बाळाला. त्यानंतर बाळ 1.5 महिन्याचं झाल्यानंतर पेंटाव्हॅलंट एक लस असते डाव्या मांडीवर आणि उजव्या मांडीवर PCV. आणि 2.5 महिन्याचं झाल्यानंतर सेकंड पॅन्टा डाव्या मांडीवर आणि उजव्या मांडीवर नसतं सेकंडला, थर्डला थर्ड पॅन्टा आणि PCV असं लसीकरण 3.5 महिन्यापर्यंत बाळाला असतं. 3.5 महिन्यानंतर बाळ 9 महिन्याचा झाल्यानंतर गोवरची लस दिली जाते बाळाला, त्याचबरोबर PCVची लस दिली जाते डाव्या मांडीवर. त्यानंतर बाळ 1.5 वर्षाचं झाल्यानंतर डाव्या मांडीवर त्याला हे बुस्टरची लस दिली जाते आणि उजव्या दांडावर गोवरची लस दिली जाते, गोवर रुबेला. अशा प्रकारे बाळाचं पूर्ण 1.5 वर्षापर्यंत लसीकरण असतं. 1.5 महिन्यानंतर दर 6 महिन्याला व्हिटॅमिन एचा डोस बाळाला 5 वर्षापर्यंत दिला जातो. हे पूर्ण लसीकरण बाळाचं 5 वर्षापर्यंत.
आधी मी माझी ओळख करून देते, कारण मी तुमच्या कुणाच्या ओळखीची नाही आहे. माझं नाव अनिता मोरे आणि मी गडगे मॅडमच्या शेजारच्याच ऑफिसमध्ये काम करते.
आज पोषण माह 2024चा सप्टेंबर महिना हा पोषण माह महिना आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी मला बोलवलं म्हणून आपल्या सगळ्यांची मी सर्वप्रथम आभारी आहे. आता आपण खूप जणांचं बोलणं ऐकून घेतलं आणि मुलं सगळी कंटाळलेली आहेत, म्हणून मी जास्त काही बोलणार नाही आहे. पण यातून काही जे काही मुद्दे थोडेफार राहिलेत त्याच्याबद्दल मी थोडंसं फक्त तुम्हाला टच करणार आहे, कारण की आमच्या अंगणवाडी ताई ह्या खूप सगळ्या प्रकारचं काम करतात आणि सगळ्या लाडक्या बहिणींच्या कामामध्ये त्या खूप व्यस्त झालेल्या आहेत बऱ्याच दिवसापासून. त्यांना ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पोषण आणि ह्याच्या व्यतिरिक्तचा मुद्दा मला एक मांडायचा आहे का सध्या मुलांची सुरक्षितता ही खूप महत्वाची आहे आणि आपण काम करत असताना ते एक कायम डोक्यात ठेवायचं सर्व ताईंनी, सेविका आणि मदतनीस आणि सर्व मातांनी सुद्धा, कारण की आपल्याला समाजामध्ये फक्त आपण म्हणतो की मुलांवर संस्कार करायचे, शिक्षण चांगलं झालं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना खूप वाटतं, पण आपल्या डोक्यामध्ये मुलांनी डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं अशा पदांचा भरणा आपल्या डोक्यामध्ये झालेला आहे. आपल्याला त्याच्यामध्ये एक थोडी जागा अशी करायची की आपल्याला चांगली माणसं बनवायची. आपली मुलं ही सगळ्यात आधी एक चांगला माणूस बनला पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांनी वेगळी वेगळी पदं भूषवली पाहिजे. आणि ह्याची सुरुवात ही लहानपणापासून आणि शिवाय आपल्या घरातून होते. आपल्या घरामध्ये आईशी, मुलीशी, बहिणीशी कशा पद्धतीने वागलं जातं ते पुढे कंटिन्यू होतं, म्हणजे मुलांना तसं वागण्याची सवय लागते. मग मुलांच्या मनामध्ये समानता रुजवली पाहिजे, मुलींच्या बद्दल आदर निर्माण झाला पाहिजे, हे आपल्याला घरात करायचं आहे आणि अंगणवाडीत सुद्धा ताईंनी ते कंटिन्यू करायचे आहे. कारण आज जो समाजामध्ये भेदभाव आहे आणि भेदभाव आपण निर्माण करतोय, आपण केला आहे सध्या आणि कायम सुरू आहे. आपण मुलींचं इतकं कौतुक करतो की मुलांना त्यांच्याबद्दल असूया निर्माण होते. आजकाल आपले सगळे कायदे सुद्धा मुलींच्याच बाजूचे आहेत, स्त्रियांच्याच बाजूचे आहेत. त्याच्यामुळे मुलांच्यासाठी कुठला कायदा नाहीये. म्हणजे मुलीला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला तर त्याला जबाबदार मुलंच धरली जातात. आता इथं कुणीतरी म्हटलं की ते मुलींनी लाता जरी मारल्या तरी आपण गप्पच बसायचं असतं. हा मुद्दा जो आहे ना, हा खरा मुद्दा आहे. तर ह्याच्यावरती पण आपल्याला थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की मुलींना आपल्याला त्यांचं संरक्षण करायचं आहे, आपल्याला त्यांचा लाड करायचा आहे, पण आपल्याला चांगलं आणि वाईट काय आहे हे त्यांना ओळखण्याची आपल्याला त्यांच्यासाठी सक्षम करायचं आहे. आणि हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. एक वेळ पैसे सगळेच कमवतात, आजकाल सगळे लोक पैसे कमवतात आणि जे नाही कमवत त्याच्यासाठी शासनाची योजना आहे.
माणूस चांगला झाला पाहिजे, बरोबर की नाही? आज पहा, लाडक्या बहिणी जर का घरात 2 असतील तर 3000 रुपये, लाडका भाऊ जर का 12वी पास असेल तर त्याचे 6000 रुपये, 9000 रुपये झाले. 9000. आणि आपण थोडेफार पैसे कमवले की झालं, घर चालवायला काय लागते? काहीच नाही लागत. फक्त पैसाच महत्वाचा नसतो एवढं लक्षात ठेवायचं. अंगणवाडीतल्या मुलांना आणि मुलींना दोघांनाही चांगल्या पद्धतीचं वातावरण आपल्याला द्यायचं आहे आणि त्यांना चांगली असं वातावरण द्यायचं आहे का त्यांना त्याच्यात सुरक्षित वाटलं पाहिजे. आता छोट्या छोट्या मुली ज्या असतात त्यांना सुद्धा चांगल्या दृष्टिकोनातून बघितलं जात नाही, त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या घटना आपल्याकडे घडतात. त्या घटना रोखण्यासाठी जसं मुलीला आपण म्हणतो 7च्या आत घरात ये, तसं आपल्याला मुलांना पण म्हटलं पाहिजे की 7च्या आत घरात ये. मुलींचं संरक्षण जितकं महत्वाचं आहे तितकंच महत्वाचं मुलांचं सुद्धा संरक्षण आहे. त्या गोष्टीकडे पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. ह्या सगळ्याच्या सोबत पोषणाचा संबंध आहे, कारण की जर चांगलं पोषण झालं तर बाकीचे सगळे विकास चांगले होतात. पोषण चांगलं झालं तरच शिकवलेलं कळतं, पोषण चांगलं झालं तरच चांगल्या प्रकारचं शारीरिक विकास होतो, मानसिक विकास होतो, सामाजिक विकास होतो, भावनिक विकास होतो. आणि सामाजिक भावनिक विकास हा खूप महत्वाचा आहे. शारीरिक विकास खूप चांगला झाला, पण जर सामाजिक भावनिक विकास चांगला नाही झाला तर समाजामध्ये वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. म्हणून अंगणवाडी ताईची जबाबदारी खूप मोठी आहे का मुलांना चांगल्या पद्धतीचा विकास कसा होईल याच्यासाठी वातावरण उपलब्ध करून द्यायचं आहे. आपण लाडक्या बहिणींची खूप फॉर्म भरले, इथं जमलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींचं खूप अभिनंदन आहे. सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. फक्त त्यांनी थोडीशी जबाबदारी एक आमच्या ICDSचं एक काम असं करायचं की आमच्या अंगणवाडी ताई जेव्हा बोलवतील तेव्हा त्यांनी सभेला यायचं, सीबीच्या कार्यक्रमाला यायचं, त्या जेव्हा म्हणतील तेव्हा लोकसहभाग द्यायचा. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही जर का केल्या, आमच्या अंगणवाडी ताई तुम्हाला आणखीन चांगल्या पद्धतीची मदत करू शकतात. आज या कार्यक्रमासाठी तुम्ही बोलवलं आणि मला तुमच्यासोबत एक संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल मी गडगे मॅडमची खूप आभारी आहे. आणि मी सांगितलेले मुद्दे अंगणवाडी ताईंनी लक्षात ठेवून त्याप्रमाणे कामकाज करावं एवढी माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि पुन्हा एकदा नमस्कार. हा, मी माझ्याकडे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प घारगाव झोनचा चार्ज आहे.
ताट आहे.
तेच शेवटचं.
हे का?
गरोदर मातेसाठी आवश्यक प्रथिन, जीवनसत्व, त्यानंतर
थांबा एक मिनिट हा.
हे.
हा, हे कोणाचे पराठे सांगा तुम्ही, काय काय टाकले त्याच्यामध्ये?
हा, सगळं इथं उभे राहा ना.
नाही नाही, हे काय दिसतंय, दिसतंय का?
हे झालं.
आले तर शेवटी.
कशा कशा
खायचं एक टेस्ट कसं लागत, खायचं तोंडात जे आवडेल ते.
भोपळ्याचा
टेस्ट करा.
ज्वारीची भाकरी बरं का.
मामी, तुम्ही बनवलं का?
हे कुणाचं आहे?
बगर नाही का होत?
हे सेविकेने केलेलं आहे.
ते मामाला बगरच खाऊ घालतो का तुम्ही?
आणि हे
ढोकळा आहे.
नाही, म्हणजे नेहमीच आहे ना?
नाही, म्हणजे डाळ तांदूळ भिजवून.
हिनं बनवलं काहीतरी वड्यावानी त्यांचं दुकान आहे ना.
खाऊन बघा ना मॅडम. हे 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 महिलांनी बनवलेलं आहे. ते ताट महिलांनी बनवलेलं आहे. हा हलवा महिलांनी बनवलेला आहे. हे पण
त्याच्यातूनच काढायचं.
सेविकेने.
हा ढोकळा छान
काय कोणी तुम्ही काय?
हे बाकरवडी कोणी बनवली?
तुमच्याच मॅडम त्यांनी या बगर आणली साखर टाकून खाऊ.
नको. ती मदत.
शांत बसा.
ही बाकरवडी आहे का?
गर्भिणींच्या का हो मॅडम, गर्भिणींच्या आहारामध्ये कुठलं मक्याचं कणीस आणि पपई नकोय फक्त, ते नाही चालत गर्भिणींना. बाकी चालतं सगळं. ते जरा कंपल्सरी राहतं ना, अबॉर्शन झालं.
ते विचारून घेतलं कोणाचे महिलांचे त्यांना, तुमच्या यांना हेच नाही केलं. हा, तुम्हाला कन्सिडरच नाही केलं. बरं बसा आता. तुमचे छान असे मस्त पदार्थ करून आणले तुम्ही. सगळ्यांचं खरंच खूप खूप अभिनंदन आणि आभार की आज तुम्ही अंगणवाडी ताईच्या शब्दाला खूप छानसा मान देऊन पदार्थ बनवून आणलेत. तर तुम्ही ज्या महिलांनी पदार्थ बनवून आणलेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्याला पोषण माह एक भावी पिढी घडवायची आहे किंवा आज जो नागरिक घडवायचा आहे तो छान सुदृढ असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी ज्या कोणी या महिला आहेत त्यांनी गरोदर मातेचं ताट बनवून आणलंय त्यांना आपण पहिला नंबर देऊया, बरोबर आहे ना? त्या कुठे आहेत? पण बोलवायला गेल्या, त्या गेल्या वाटतं घरी. बरं, हा नाही, हा बरं ठीक आहे. आता मग पहिला नंबर त्या येईपर्यंत थांबूया, पण मी नंबर सांगते, मग आपण त्या येईपर्यंत वाटलं असतं.
या ढोकळ्यावाले.
2 नंबर त्यांनी छानसा असा म्हणजे डाळ आणि तांदूळ यांचं मिश्रण करून ते भिजवून, म्हणजे तृणधान्य अधिक कडधान्य असं भिजवून मग त्याची किण्वन प्रक्रिया सहज अशी करून त्यांनी तो ढोकळा बनवलाय. तर त्याला आपण दुसरा क्रमांक देणार आहोत. ढोकळा सहज करता येणं जरी सोपं असं आपल्याला वाटत असेल, पण तो जाळीदार होणं सुद्धा गरजेचं आहे. त्यांचा खूप काही दुकानासारखा भला मोठा नाही दिसत आहे, पण तो छानसा असा स्पॉन्जी झालेला आहे. आलंय लक्षात? आपल्याला दुकानातला असा मोठा स्पॉन्जीच बघायचा असं वाटत.